सांगली रामानंद नगर तालुका पलूस येथील 43 कुटुंबातील 200 बेघर झोपडपट्टीवासियांच्या हक्काच्या घरासाठी रामानंद नगर ते जिल्हाधिकारीपर्यंत दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक डॉक्टर उत्तम मोहिते यांनी झोपडपट्टीवासियांना घेऊन लोटांगण पदयात्रा काढली. गेली 15 दिवस दलित महासंघ मोहिते गट रामानंद नगरच्या बापूवाडी झोपडपट्टी बेघर नागरिकांना हक्काची घरे मिळावीत यासाठी संघर्ष सुरू होता. रेल्वे प्रशासनाने बापूवाडी झोपडपट्टी धारकांनी रेल्वेच्या जागेत अतिक्रमण केले आहे म्हणून बेकायदेशीर पद्धतीने नागरिकांची घरे पाडली, त्यांचे संसार उद्ध्वस्त केला. महिला, लहान मुले बाळे, गरोदर महिला उघड्यावर आल्या. जवळपास 15 दिवस पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते संघर्ष करीत होते. पीडितांना न्याय देण्यासाठी डॉक्टर उत्तम मोहिते यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. नंतर पलूस तहसील कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा काढला. तदनंतर पोलीस ठाणे समोर टाळनाद आंदोलन करण्यात आले. तरी याकडे स्थानिक महसूल, पंचायत राज व पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. स्थानिक प्रशासनाने याबाबत उदासीन भूमिका घेतली. सदर पीडितांच्या पुनर्वसनाबाबत आम्हाला अधिकार नसून जिल्हाधिकारी यांच्या कोर्टात प्रश्न ढकलला. त्यामुळे बेघर पीडितांच्या समस्या अधिक तीव्र झाली. यावेळी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी 200 बेघर नागरिकांना सोबत घेऊन दिवस रात्र 36 तास पायी चालत पदयात्रा रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लोटांगण पदयात्रा मोर्चा काढला. सदर मोर्चा सांगली शहरात पोहोचताच पोलीस प्रशासनाने मुख्यमंत्री दौरा कारण काढून डॉक्टर उत्तम मोहितेसह पदाधिकारी, कार्यकर्ते पीडितांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु बेघर पीडितांनी न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी पेटलेले डॉक्टर उत्तम मोहिते यांनी पोलीस यंत्रणेला चकवा देत अखेर जिल्हाधिकारी कार्यालयावर यशस्वी लोटांगण मोर्चा काढला. यावेळी खासदार विशाल पाटील व माजी मंत्री विश्वजित कदम यांनी डॉक्टर उत्तम मोहिते यांना पीडितांना गायरान जागा मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच यावेळी जिल्हाधिकारी यांनी संबंधित निष्कासित जागेची शासकीय मोजणी करण्याचे आदेश दिले. तसेच रेल्वे प्रशासनाने जागेसंदर्भातील कागदपत्रे झोपडपट्टीधारकांच्या वकिलांना न्यायालयीन लढ्यासाठी देण्याचे सूचित केले आहे. तेव्हा मंगळवारी जागेची मोजणी होऊन याबाबत ठोस निर्णय होणार असल्याची बापूवाडी नागरिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तसेच बेघर बापूवाडी नागरिकांच्या लढ्यात दलित महासंघ मोहिते गटाने सदर लढा अधिक तीव्र केला. परिणामी याची जिल्हाधिकारी यांनी गंभीर दखल घेतली असून अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न मार्गी लागून बेघर बापूवाडी नागरिकांना हक्काची जागा व घर मिळवण्याची आशा पल्लवित झाल्या आहेत. तेव्हा बापूवाडी नागरिकांनी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांचे आभार मानले. आंदोलनात महिला राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, राज्याध्यक्ष टिपू पटवेगार, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, ॲडव्होकेट सूर्यजित चव्हाण, निशांत आवळेकर, विनोद कांबळे, इम्रान शेख, कुलदीप वारे, रामा वारे, अमीर पठाण, वैभव कोल्हे, नितीन जाधव उपस्थित होते.
गेले 15 दिवस झाले दलित महासंघाचे रामानंद नगर पलूस येथील झोपडपट्टी धारकांच्यासाठी आंदोलन चालू होते. त्यामध्ये प्रामुख्याने शोले स्टाईलने टाकीवरची चढून आंदोलन असेल किंवा उघडा मोर्चा असेल किंवा पोलीस स्टेशनच्या दारातील टाळ वाजव आंदोलन असेल, या आंदोलनाकडे स्थानिक प्रशासनाने म्हणजे पलूस प्रशासकीय यंत्रणा यांनी दुर्लक्ष केल्यामुळं संबंधित दिशाभूल करत संबंधित प्रकरणे हे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आहे अशी वारंवार सांगणं होत होती. त्यामुळं या आंदोलनाची एकदा समाप्ती करून न्याय मिळवायचा होता. यासाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं आम्ही दिनांक 22 रोजी आम्ही पलूस येथून पदयात्रा लोटांगण मोर्चा काढला. त्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही 36 तास भर पावसात संबंधित पीडित लोक, दलित महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मी स्वतः त्या ठिकाणाहून रात्र दिवस चालत या ठिकाणाला पोचलो. पण संबंधित या ठिकाणासुद्धा मुख्यमंत्र्यांचं कारण दाखवत पोलीस प्रशासनाने आम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. पण सदर गोष्टीला आम्ही न्याय न देता चकवा देऊन सदरचं आंदोलन हे या ठिकाणाला पूर्ण करून घेतलं. घेतले असता या संबंधित ठिकाणी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी अत्यंत तातडीची रेल्वेची व संबंधित प्रशासकीय यंत्रणेची बैठक लावून आम्हाला त्यामध्ये प्रामुख्याने न्याय दिला. संबंधित जागेचा त्यांनी मोजणी तात्काळ चालू केली. तसेच संबंधित जे रेल्वे प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणाला कायदेशीर पद्धतीनं कारवाई होईल आणि लोकांना न्याय देण्याचे आश्वासनं आणि न्याय देण्याची प्रक्रिया जिल्हाधिकाऱ्यांनी केली. तसेच त्या ठिकाणाला माजी मंत्री विश्वजित कदम साहेब, आपले विद्यमान खासदार संबंधित विशालदादा पाटील यांनीसुद्धा संबंधित लोकांना न्याय देऊन त्यांना पुनर्वसन करण्याचे तसेच त्या ठिकाणाला त्यांच्या जागेचा व त्यांना न्याय मिळवून देण्याची आश्वासनं दिली. त्यामुळं येणाऱ्या काळात दलित महासंघाला यश मिळाल्याचे पाहून संबंधित पीडित लोकांनी दलित महासंघाचे जाहीरपणे आभार मानले. त्या दिवशी या ठिकाणाला आपले नवीन जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाचं उद्घाटन होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही भेटून संबंधित कथानक सांगितलं. पीडित लोकांना न्याय मिळावा यासाठी न मिळाल्यास आम्ही आत्मदहन करणार आहे असे निवेदन त्यांना दिले असता संबंधित SP साहेबांना व वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेबांना त्यांनी या निवेदनाच्या कॉपीची अंमलबजावणी करण्यासाठी आदेश दिले.